ajit pawar राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात छप्पन्न वर्ष घालवलेल्या शरद पवारांच्या सावलीतून बाहेर पडून आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी भाजप शिवसेनेच्या सरकारसोबत गेले. शिवसेनेच्या फुटीनंतर एकाच वर्षात हादरवून टाकणारी अशी ही फूट महाराष्ट्राच्या राजकारणाला निर्णायक अशी कलाटणी देणारी ठरली होती. पवारांच्या मर्जीनं आणि त्यांच्या आशीर्वादानं उपकृत झालेला मराठी मीडिया राष्ट्रवादीत झालेल्या फुटीनंतर सैरभैर झाला होता. आजवर ज्यांच्या चाणक्य नीतीचा वेळोवेळी दाखला दिला जात होता, त्याच पवारांना खरी चाणक्य नीती काय असते ते अजित पवारांच्या पाठीशी असलेल्या महाशक्तीनं दाखवून दिलं. देशाला नऊ वर्षात नवी दिशा देणाऱ्या, नवभारताची निर्मिती करणाऱ्या मोदी सरकारच्या विकास पर्वाला साथ देण्यासाठी ajit pawar एनडीए सोबत आले.
मी आज देशामध्ये करिश्मा असणारं नेतृत्व Narendra Modi साहेबांच्या शिवाय दुसरं कुणाचंही दिसत नाही.
अजित पवारांच्या या निर्णयानं शरद पवारांनी राज्यभर दौरा करण्याचं ठरवलं. उसना अवसान आणून त्यांनी उरलेल्या कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये आत्मविश्वास जागवण्यास सुरुवात केली. प्रसंगी त्यासाठी ते पावसात बळच भिजू लागले. त्यांचं हे जबरदस्तीचं भिजणं हास्यास्पद होतं. शिवसेनेच्या फुटीनंतर ठाकरे परिवारानं जसा रडीचा डाव मांडून सिंपथी मिळवण्याचा डाव खेळला होता, तसाच प्रकार मात्र शरद पवारांना काही करता आला नाही. सुरुवातीला आमदार गेले त्यांच्या मतदारसंघात सभा घेऊन वातावरण निर्मितीचा प्रयत्न त्यांनी केला.
जुलैमधल्या अजित पवारांच्या बंडानंतर sharad pawar राज्यव्यापी दौऱ्यावर निघाले. छगन भुजबळांच्या मतदारसंघ असलेल्या येवल्यामध्ये पवारांची पहिली सभा झाली आणि त्यानंतर पवार आता मराठवाडा दौऱ्यावर आलेले आहेत. धनंजय मुंडेंच्या बालेकिल्ल्यात आज पवारांची जाहीर सभा होणार आहे. त्यामुळे पवार कशा प्रकारे आज हल्लाबोल करतात, धनंजय मुंडेंबाबत ते काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं ठरेल.
नाशिक, बीड इथे सभा घेतल्यानंतर त्यांचाही उत्साह मावळला. त्यांच्या सभांना प्रतिसादही मिळत नव्हता. फक्त ओबीसी नेत्यांनाच टार्गेट करण्याचा त्यांचा प्रयत्न त्यांच्याच अंगलट आला.
आज मी या ठिकाणी माफी मागण्यासाठी आलो. मी माफी यासाठी मागतो की माझा अंदाज कधी फारसा चुकत नाही.
पण इथं माझा अंदाज चुकला.
एकीकडे अजित पवारांच्या उठावानंतर राष्ट्रवादीचीही शिवसेनेप्रमाणे पक्ष आणि चिन्हाची लढाई निवडणूक आयोगात गेली. आमदार अपात्रतेची लढाई कोर्टात सुरू झाली. ajit pawar हे शरद पवारांच्या सांगण्यावरूनच भाजपसोबत आले आहेत. ऐनवेळी ते भाजपला सोडून पुन्हा आपल्या काकांकडे जातील असं नरेटिव्ह पसरवण्यात आलं. राष्ट्रवादीच्या सरकारमधील प्रवेशानं एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत धुसफूस माजली आहे असाही नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न झाला. सरकारमध्ये नाराजी आहे, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये अलबेल नाही हाही अजेंडा पसरवण्याचा प्रयत्न मीडियाच्या माध्यमातून केला गेला. पण या सर्व कपोकल्पित अजेंड्यांना shinde, फडणवीस, पवार सरकार पुरून उरले. तिन्ही पक्षांमध्ये समन्वय दिसून आला.
या भाजप शिवसेनेच्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जाण्याचा जो निर्णय घेतला तो विकासाच्या करता घेतलेला आहे, तो राज्याच्या हिताकरता घेतलेला आहे. तो देशामध्ये Narendra Modi साहेबांचं जे मजबूत अशा प्रकारचं खंबीर नेतृत्व आहे त्या नेतृत्वाखाली देश पुढं वाटचाल करतोय, त्याला मदत करणं, त्याला पाठिंबा देणं याकरता तशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. कुणी काही जरी म्हणत असलं तर त्या गोष्टीला अजिबात कुठलं महत्व नाहीये.
एकीकडे मंत्रिमंडळ विस्तार होऊन खाते वाटप झाले, पालकमंत्री पदाचा तिढा सुटला, सरकार सुरळीत आहे असं दिसताच वेगळ्या पद्धतीनं सरकारला अडचणीत आणण्याचे प्रयत्न झाले. क्रूरकर्मा औरंग्याचं उदात्तीकरण करण्याचे प्रयत्न झाले. औरंग्याच्या मजारीवर राजकारणी फुलं उधळून सामाजिक शांतता कशी बिघडेल याचीच काळजी विरोधक घेऊ लागले. जाती जातीत भांडणं लावण्याचे प्रयत्न झाले. मोर्चे आंदोलनं उदंड झाली. अडीच वर्षात राज्यात कोणतेही उद्योगधंदे आणू न शकलेले निष्क्रिय ठाकरे कुटुंब राज्यातले उद्योग परराज्यात गेले अशी आवई अधूनमधून देतच होते.
गुजरात निवडणुकीसाठी उद्योग पळवले, आता कर्नाटक निवडणुकीसाठी Maharashtra चे तुकडे करणार का, असा सवाल uddhav ठाकरेंनी उपस्थित केलाय.
या सर्व बाजूंनी झालेल्या भडीमारातूनही सरकारनं प्रत्येक प्रश्नाला धीरानं तोंड दिलं. केंद्रातर्फे शेतकऱ्यांसाठी चालवल्या जाणाऱ्या कल्याणकारी योजनांमध्ये Maharashtra आघाडीवर गेला. शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा दिला गेला. यामुळे पीक विमा काढणाऱ्यांची संख्या दुपटीनं वाढली. दुष्काळावर उपाययोजना केल्या गेल्या. केंद्राच्या धर्तीवर शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांची नमो किसान सन्मान योजना सुरू केली गेली. त्यामुळे Maharashtra तल्या शेतकऱ्यांना इतर राज्यांपेक्षा डबल म्हणजेच तब्बल बारा हजार रुपये मिळायला लागले.
प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना मी जाहीर करतो.
या योजनेत केंद्र सरकारच्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपयात राज्य सरकार आणखी सहा हजार रुपयाची भर घालेल.
अडीच वर्षात रखडलेल्या पंचवीसहून अधिक सिंचन प्रकल्पांना चालना दिली गेली. समृद्धीच्या अंतिम टप्प्याचं काम जोरात सुरू आहे. मेट्रोच्या विविध मार्गांचं काम धडाक्यात सुरू आहे. Coastal road, trans harbour link यावर्षी प्रत्यक्षात वापरामध्ये येईल. विविध ग्रीन फील्ड हायवेचं काम प्रगतीपथावर आहे. मराठा समाजाला टिकणारं आणि कायमस्वरूपी असं आरक्षण देण्याच्या दृष्टीनं सरकार प्रामाणिक प्रयत्न करत आहे. महायुतीचं सरकार अडीच वर्षांचा बॅकलॉग भरून काढून Maharashtra ला प्रगतीपथावर नेत आहे. दोन हजार एकोणीस साली जनमताचा अनादर करून सत्तेचा सुरू झालेला खेळ अखेर संपला. महायुतीनं विकास कामांचा सपाटा लावला. आता पुढील अडीच वर्षांच्या कामावर Maharashtra ची मायबाप जनताच आगामी निवडणुकात निर्णायक भूमिका बजावेल आणि याची चुणूक नुकत्याच लागलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या निकालात महायुतीला मिळालेल्या प्रचंड अशा यशातून दिसून आली आहे.
ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये महायुती नंबर वन ठरलेली आहे. दोन हजार तीनशे एकोणसाठ पैकी दोन हजार दोनशे पाच ग्रामपंचायतींचे निकाल आतापर्यंत जाहीर झालेत. सातशे सोळा ग्रामपंचायतींवर विजय मिळवत भाजप पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरलाय.
लोकसभा निवडणुकीत मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आणि महायुतीला Maharashtra त दोनशेहून अधिक जागा देण्यासाठी जनता सज्ज आहे.